शुभ सकाळ मित्रांनो, आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ. स्वामी भक्ती भविष्य संगती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिनांक 15 नोव्हेंबर 2025 वार शनिवार या दिवशीचं आपण राशी भविष्य बघणार आहोत. तर जाणून घ्या तुमचा रास आज कशी असेल आणि तुमचा दिवस आजचा कसा जाईल. तर पहिली रास आहे मेष. आजचा दिवस उत्साह वाढलेला, कामात गती, कोणतेही नवीन सुरुवात शुभ. करिअर वरिष्ठांकडून कौतुक मिळू शकते, थांबलेले काम पुढे सरकेल. आर्थिक लाभाचे योग, पण खर्चही वाढू शकतो. प्रेम, जोडीदारांशी संवाद चांगला ठेवा. आरोग्य, थकवा, डोकेदुखी. शुभ रंग केशरी, शुभ अंक 4. त्यानंतर वृषभ रास. आजचा दिवस शुभ, शांत, स्थिर, मनाप्रमाणे काम पूर्ण होतील. करिअर वरिष्ठांकडून मदत, काम नक्की होईल. आर्थिक बचत वाढेल, गुंतवणूक फायदेशीर. प्रेम, घरात आनंद, जोडीदारांसोबत चांगले क्षण. आरोग्य, पचनाची काळजी घ्या. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. त्यानंतर मिथुन रास. आजचा दिवस नवीन लोकांशी भेट, संवादातून कामे सुटतील. करिअर नवीन आयडिया यश देईल. आर्थिक पैसा येईल पण खर्च वाढेल. प्रेम, अविवाहितांसाठी चांगली भेट संभवते. आरोग्य, ताण कमी ठेवा. शुभ रंग लाल, शुभ अंक 3. चौथी रास आहे कर्क. आजचा दिवस भावनिक उतार चढाव, पण दिवस फायदेशीर. करिअर कामात मन लावल्यास फायदा. आर्थिक घरगुती खर्च वाढतील. प्रेम, कुटुंबाचा आधार मिळेल. आरोग्य, थकवा. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 7. पाचवी रास आहे सिंह. आजचा दिवस प्रतिष्ठा वाढेल, महत्त्वाच्या लोकांचे सहकार्य. करिअर पदोन्नती चांगली संधी. आर्थिक अनावश्यक खर्च टाळा. प्रेम, छोटा वाद संभवतो, शांत राहा. आरोग्य, पोटदुखी, अपचन. शुभ रंग चंदेरी, शुभ अंक 17. सहावी रास आहे कन्या. आजचा दिवस अचूक नियोजनामुळे कामात यश. करिअर विश्लेषण, लेखन, कागदपत्रे सर्वात प्रगती. आर्थिक स्थिर. प्रेम, जोडीदारावरील विश्वास वाढेल. आरोग्य, थकवा जाणवेल. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 2. आठवी रास आहे तूळ. आजचा दिवस संतुलन आवश्यक, आर्थिक लाभाचे योग. करिअर नवीन योजना सुरू करा, यश मिळेल. आर्थिक फायदा वाढेल. प्रेम, नात्यात प्रेम वाढेल. आरोग्य, त्वचेचा त्रास. शुभ रंग लाल, शुभ अंक 18. आठवी रास आहे वृश्चिक.
आजचा दिवस गुप्त प्रयत्नातून यश, पण सावधगिरी बाळगा. करिअर, कठीण काम पूर्ण होईल. आर्थिक पैसा येईल, पण धोके टाळा. प्रेम, संशय नाती बिघडू शकतो. आरोग्य, रक्तदाब सांभाळा. शुभ रंग तपकिरी, शुभ अंक 5. नववी रास आहे धनु. आजचा दिवस अध्यात्म, प्रवास, शिक्षणाचे उत्तम योग. करिअर, वरिष्ठांकडून साथ. आर्थिक नफा वाढेल, पण जोडीदारांचा सपोर्ट. आरोग्य, ताण कमी. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक 11. दहावी रास आहे मकर. आजचा दिवस कष्टाचे फळ मिळवण्याचा काळ. करिअर, स्थिर प्रगती, हुकमी काम पूर्ण. आर्थिक खर्चांवर नियंत्रण ठेवा. प्रेम, घरात शांतता. आरोग्य, सांधेदुखी, थकवा. शुभ रंग केशरी, शुभ अंक 8. 11वी रास कुंभ. आजचा दिवस नवीन संपर्क व नवीन संधी. करिअर, नेटवर्किंग मीटिंग्स लाभदायी. आर्थिक अपेक्षित रक्कम मिळेल. प्रेम, नात्यात स्थिरता. आरोग्य, मानसिक शांती आवश्यक. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 9. 12वी रास आहे. आजचा दिवस सर्जनशीलता वाढेल, पण मन अस्थिर. करिअर, कलाक्षेत्र, क्रिएटिव्ह कामात यश. आर्थिक खर्च वाढू शकतो. प्रेम, छोट्या गोष्टी मनावर घेऊ नका. आरोग्य, पाण्याची गरज वाढेल. शुभ रंग मरून, शुभ अंक 22. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.